धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून नियमित पाणीपुरवठा होत नसल्याने भर उन्हाळ्यात नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागतो धुळे शहराच्या विविध भागात आठ ते नऊ दिवसांनी पाणी पुरवठा होतो दरम्यान सततच्या वाढत्या तापमानामुळे नागरिकांना विविध अडचणीचा सामना करावा लागत आहे तर दुसरीकडे आठ ते नऊ दिवसात होणारा पाणीपुरवठा देखील शुद्ध होत नसून गडूळ पाणी येत असल्याने आरोग्याचा प्रश्न देखील गंभीर झाला आहे या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनाने नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा करावा तसेच शुद्ध पाणीपुरवठा करावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने मनपा प्रशासनाकडे करण्यात आली धुळे मनपा उपायुक्त संगीता राणे यांची भेट घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाने ही मागणी केली यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आज अतिरिक्त आयुक्त धुळे महानगरपालिका यांची भेट घेतली या ठिकाणी धुळे शहरामध्ये जी काही उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवते आहे ती त्यांच्या निदर्शनात आणून दिली की आठ आठ दहा दहा दिवस या धुळे शहरातील नागरिकांना पाणी मिळत नाही ज्या ठिकाणी पाणी मिळतंय ते अतिशय घाण आणि दुर्गंधी असलेला पाणी पुरवठा होतोय मोहाडी परिसरामध्ये महिन्यातून दोनचदा पाणी पुरवठा झाला गली नंबर पाच मध्ये पाणी टँकरमध्ये पाणी घेताना पाणी भरताना वीत असलेला तरुण मुलांची या ठिकाणी शॉक लागून या ठिकाणी मृत्यू झाला या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी पद्धती धुळे महानगरपालिका नियोजन करताय याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निषेध व्यक्त केला आणि या ठिकाणी आयुक्त आणि प्रशासनाला आम्ही विनंती केली की दररोज पाणीपुरवठा या ठिकाणी करावं स्वच्छ निर्मळ पाणी द्यावं आणि ज्या भागातले वालमण आहेत किंवा त्या भागातले इंजिनियर आहेत यांची यादी प्रकाशित करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की धुळे शहरातील नागरिकांना भाजपाने फसवण्याचं काम केलेलं आहे त्यांनी म्हटलं की आम्ही एक दिवसाआ पाणी पुरवठा करतोय दररोज पाणी पुरवठा होतोय पण आज प्रशासकाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्याने मान्य केलं की के आम्ही एक दिवसाआळ सुद्धा पाणी पुरवठा करू शकत नाही आमची कॅपॅसिटी नाही आमच्याकडे साठा नाही आणि मॅन पॉवर नाही अशा पद्धतीने खुद या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलंय याच्यावरून आपल्या लक्षात येईल की भाजपने धुळेकर जनतेला कशा पद्धतीने फसवलेले आहे දාග මහराකිसाට, නාගින්ந்த মரே දුle.